नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 828 क्विंटल, किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4350, सर्वसाधारण दर आहे 4225 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली 897 क्विंटल, किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4440 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4350 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड. आवक आलेली 7 क्विंटल, किमान दर आहे 4250, कमाल दर आहे 4250, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. यापुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी. आवक आलेली 173 क्विंटल, किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4320, सर्वसाधारण दर आहे 4210 रुपये.